सामाजिक कार्यकर्ते महेश शिंदे यांनी जाहीर केलेलं होतं की शाळेच्या मुलांना वह्या वाटप हे आज करणार होते. त्याच्यामुळं आता इथं त्यांच्या ऑफिसला ज्याने ज्याने नाव नोंदवलेलं होतं त्यांना प्रत्येकाला वह्या हे विद्यार्थ्यांना देत आहेत आणि सर्वांनी 5-6 दिवस नावं नोंदवलेली होती आणि त्यांच्या कार्यालयात आता मुलाने हे केलं. म्हणजे महेश शिंदे हे सामाजिक कार्यकर्ते देवीपाड्यात राहतात. त्यांचं कायनॅटिक बिल्डिंगमध्ये त्यांचं कार्यालय असून सामाजिक कार्यकर्ते म्हणून अनेक समजा SRAचे काही त्यांचे लोकांना भाडी वगैरे देत नाही, अशा लोकांचे ते प्रश्न हाताळत असतात किंवा अनेक समस्या वेळोवेळी रक्तदान शिबिर घेतात, चष्म्याचे हे शिबिर घेतात आणि हे त्याच्यातूनच हे सामाजिक उपक्रम हे चालवत असतात आणि सर्व राजकीय पक्षांच्या नेत्याशी मिळून आणि सर्वसामान्यांचा एक आवडीचा नेता म्हणलं तर आता देवीपाड्यातला महेश शिंदे ह्यांचा एक उत्कृष्ट प्रकारे हे काम चालू असतंय आणि त्यासाठी ते शाळेच्या विद्यार्थ्यांच्यासाठी हे वह्याचं वाटप हे त्यांनी आज केलेलं आहे. मिलेनियम टावरमध्ये त्यांचं कार्यालय आहे. तर हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा. धन्यवाद.